आदत बैल मैदान चोराडे फाटी दाखल झालेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
गाव कुठलं?
चोराडे.
आज कुठले कुठले नंदी आणलेत?
गुरु आणि हे आमदार आहे नाशिकचा, जय पराजय ग्रुपवाल्यांचा.
आमदार आणि गुरु.
हो.
ह्या मैदान आपलं चोराड फाटीला कधी राहिलेत का गुलाला?
हा, राहिलेत की. ह्यानं पाठीमागच्या मैदानाला 2 नंबर केला या.
हा.
आणि ह्यानं त्याच्या पाठीमागच्या मैदानाला 5 नंबर केले.
कधी आलेत तुमच्याकडे सांभाळायला?
2 महिने झाले आले आपल्याकडे.
हो. किती गुलाल झाले ते आता 2 महिन्यात?
आणल्यापासून गुलालच आहे कंटिन्यू.
हो. आज कुणाबर नियोजन आहे?
आज शेटणी केलंय नाशिक.
नाशिक.
हो.
नाशिकचे दोघाला पण?
हा.
गुरु आणि
हो, त्यांचं ते करते नियोजन, जय पराजय ग्रुप.
चालतंय, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार.
गाव?
गाव आमचा जळगाव जिल्हा.
जळगाव. नंदीचं नाव?
शंकर.
एवढ्या लांब नियोजन कसं काय केलंय आज?
मित्रमंडळी होती.
हा.
आलो आज.
कोणाबरोबर पळणार आहे आज?
आज घरचीच गाडी.
काय आहे दुसरं?
लकी.
लकी. हा लकी आहे मित्रांनो. त्या कोणत्या खांदी पळतो?
हे दोघं खांदी पब्लिक आहे.
हा.
दोघं खांदी आतून लकी.
तुमचा मोबाईल नंबर?
80073 99712.
तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार.
गाव कुठलं?
शिरवळ सांगवी.
शिरवळ सांगवी. आज कुणाबर नियोजन आहे?
आज आहे इथला खालचा बैल ओडचा.
ओडूचा. काय नाव आहे आपलं?
पाखऱ्या.
पाखऱ्या. तुमचा मोबाईल नंबर?
9356030367.
कोणत्या कोणत्या खांदी पळतो?
एकाच खांदी पळतो आपल्या डाव्या खांदी.
डावे खांदी. चालते, तुम्हाला शुभेच्छा.
हा, धन्यवाद.
वजीर पण मित्रांनो मैदानात दाखल झालाय. कायम लवकर येतो. मागल्या पण मैदानात गुलाला पात्र होता.
नमस्कार.
गाव कोणतं?
गाव माळशिरस.
माळशिरस. माळशिरसकरांचा लकी.
लकी.
आज कुणावर नियोजन आहे?
आज हा आदत खूप चांगला आहे.
कोणावर?
कोरेगावच खोंड आहे.
होय. ह्याच्या अगोदर चोराड फाटीला कुठं राहिलाय का?
शीत आपला चौथं मैदान आहे आज. 3 मैदान ओपनला एक मैदान केलंय गुलाल.
हा.
आदत मध्ये 2 वेळा राहिला, आज चौथं मैदान आहे.
कोणा कोणावर पळाला होता?
मोराळच्या सम्राट संघ पळालो होतो ओपनला.
हा.
आणि आदतला मी दोन्ही होती वासर दोन आदतला.
हा.
दोन मैदान. आज चौथं मैदान आपलं.
चौथं मैदान आहे.
हा.
म्हणजे फाटी तुम्हाला हे आहे.
हो.
तर तुम्हाला तुमचा नंबर?
9975 376536.
कोणत्या खांदी पळतो?
दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी. तुम्हाला शुभेच्छा.
हा, धन्यवाद.
नमस्कार.
गाव?
ये बिलवाडी, जामनेर तालुका, जळगाव जिल्हा.
हा. नंदीचं नाव?
नंदीच नाव पिस्तूल.
पिस्तूल. आज कोणावर पळणार आहे?
आज साताऱ्याचा बाब्या.
सातारचा बाब्या.
हा.
तर तुम्हाला शुभेच्छा.
हो.
गाव कोणतं?
माळशिरस गुरसाळ.
माळशिरस. आज कुणाबर नियोजन आहे?
देगावचा सरपंच.
सरपंच आणि वजीर.
वजीर.
कितव्या गटात आहे?
25 मध्ये.
25 मध्ये. मित्रांनो, 25 मध्ये आपल्याला हा साज बघायला भेटेल. तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9766525192.
कोणत्या खांदे?
दोन्ही खांदे पब्लिक.
नमस्कार.
गाव कोणतं?
आबाजवाडी.
हा, बजवाडी. आणि नंदीचं नाव?
नंदी सर्जा.
सर्जा.
म्हणजे साकुर्डीचा आहे तो.
कुणावर? हा.
मी ड्रायव्हर आहे.
कुणावर पळणार आहे आज?
आज आंबोडीची वायर.
आंबोड्याचे वायर. कोणत्या खांदी पळतो?
दुई खांदे.
दुई खांदे. तुमचा मोबाईल नंबर?
8408825131.
तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
हा, नमस्कार.
गाव कोणतं?
गाव सुरुल, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
सांगली.
हा.
नंदीचं नाव?
नंदी तेजा.
तेजा.
हा.
आज तेजा कोणावर पळणार आहे?
सुंदर, सुंदर.
सुंदर. तेजा कोणत्या खांदी पळतो?
डावीचा.
डावीचा.
हा. बाहेर.
त्याच्या अगोदर गुलाल किती झाले तिचे?
गुलाल तीन झाले.
तीन झाले.
आणि नेवरीला दोन नंबर केला.
नेवरीला दोन नंबर. तुमचा मोबाईल नंबर?
9921839970.
तुम्हाला शुभेच्छा.